मूकनायकच्या दर्शकांनो, धर्मराज गायकवाडचा आपणास नमस्कार. जिल्हाधिकारी यांचे आत्ताच एक पत्र हाती आले. त्या पत्रानुसार जे बाधित झालेल्या नगर परिषदा होत्या, जसे यवतमाळ, वणी, पांढरकवडा आणि दिग्रस यांची निवडणूक हे वीस तारखेला होईल आणि एकवीस तारखेला त्यांचा निकाल लागेल. परंतु होऊ घातलेल्या दोन तारखेचा निवडणूक याबद्दल कुठेही सविस्तर असे दिले नाही आणि दोन तारखेनंतर या दोन तारखेच्या झालेल्या निवडणुकीचा निकाल तीन तारखेला लागेल का याची सुद्धा स्पष्टता या जी आर मध्ये दिसून आली नसल्यामुळे संपूर्ण मतदार आणि उमेदवारामध्ये संभ्रमाचे वातावरण निर्माण झालेले आहे. तर उद्याला निश्चितच दोन तारखेला मतदान आहे का आणि दोन तारखेला मतदान झाल्यानंतर त्याचा निकाल तीन तारखेला लागेल का, वीस तारखेच्या मतदानाच्या दिवशी जो एकवीस तारखेला निकाल लागल्या लागणार आहे त्या दिवशी सर्वांचा निकाल लागेल का, असा सुद्धा या ठिकाणी संभ्रमाचा विषय निर्माण झालेला आहे. अशाच बातम्या पाहण्यासाठी, जनसामान्यांच्या हितासाठी, अडीअडचणीसाठी पाहत राहा Muknayak news channel. सदैव आपल्या सोबत आहे. धन्यवाद.